हा, दोन दोनच
ए, दोन दोनच घ्या. शिवांश नको, शिवांश, शिवांश पाया पडल बर का शिवांश. पोरांनी चांगली साफसफाईला सुरुवात केली. पोरं साफसफाई करायला लागलेत. इकडे अजून घराचं काम चालू आहे आतमध्ये. विटा पाठीमागं टाकायला सांगितलेत. तिकडे कट्टा वगैरे बनवून घ्यायचा आहे. इकडे कपडे वगैरे धुण्यात मोटर चालू केले, पाणी चालूच आहे. पोरं चांगले दमले आता. बराच वेळ झालं विटा नेत आहेत. ए, व्यवस्थित विटा ठेवा बर का.
तिकडं पलीकडच्या शेतात हे नारळाची झाडं दिसतात का? ह्या पलीकडच्या शेतात, रस्त्याच्या पलीकडे एक शेत आहे, तिथं लसूण लावायचं आहे, तिथं सारटं वगैरे सोडायचं काम चालू आहे. तर तिथला पण ब्लॉक तुम्हाला दिसेलच लसूण लावताना वगैरे. मग असे ट्रॅक्टर बोलवलेला सरी सोडायला, शेत वगैरे असं भुसभुशीत करायला वगैरे. तिथं पण काम चालू आहे. तर आज दीपावली आहे, तर दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मधुराचं पण जोरात काम चालू आहे. बारीक सारीक कामं करायला पोरं चांगली उपयोगी पडते ती. किल्ल्यावर पाणी ओतलं का? किल्ल्यावर पाणी ओतलं का? त्या भैयाचं नाव हर्षवर्धन आहे. हा शिवांश, ही मधुरा आपली ब्लॉगर अँड स्नेहल.
नाही आणलं बाळा पाणी.
बस का हो?
चिक्कार झालं का?
ऊन लागतंय. ए कुठे निघाली का? ए सँडल भिजवू नको. हा मधुरा दमली, हातपाय धुवायला गेले.
हे झाले मम्मी इथलं.
का बसलं इकडे ये की, बोला की. बोला. बोला सर, मस्त दिसाय पाहिजे.
नुसतं दिसायचं.
दमली पोरं. जा हात पाय धुण्या जा. आय दमला वे?
मी घरी निघालो.
का?
मला ताण पण कपडे पण बदलतो.
असू दे की, आता काय होतं मग.
संध्याकाळी.
येताना येताना पाणी घेऊन यायचं ना.
ताण पण लागला.
आणि आता घरी कोण नाही, लॉक लावून आलोय आम्ही.
आणि चल की
का आम्ही येणारच आहे की.
मग चला की आता.
याच.
तळवट बिळवट आणून इथं हातरून झोपायचं निवांत.
चला चला.
या तिथं सफाई केलं या.
हा, घरी किती गरम होतं. दमलास का?
नाही.
नाही मग उचल.
भरलं सगळं.
धरलंय.
धो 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 पाणी.
तू काय एकटी बसल्या का तिकडं?
100% त्याचा हातपाय नाही तर मोडला असेल.
हम्म?
100% हातपाय मोडला असेल.
भैया चल घरी.
घरी जाऊया. ये. चल, आम्ही निघालो घरी. चल, घरी जाऊन मस्त पैकी टीव्ही बघत बसूया. मम्मा, कपडे बिपडे बदलून.
हम्म.
20 रुपये देशील का?
ए, चल सोन्या घरात असला तर
काय करायचं?
सॉरी, 20 रुपये देशील का?
ब्लाऊज घेऊन टाकून येऊया. नानांची गाडी घेऊन चल.
मॅगी आण.
नानांचं काम चालू आहे ना.
मग कोण नेल्या?
नाना लसणाला सारटं सोडते.
हाय की. मग कोण नेल्या?
चल. होय.
नाना तर तिथं आहे ती.
अरे नाना सारटं सोडते तिथं.
तुझ्या पर्समधनं 20 रुपये घेऊन मॅगी आणायला.
परड
असल गोट्याकडे.
मॅगी खायची नाही.
का?
पोट भरून जेवण जेवायचं. मॅगी नाही खायची बाळा.
अरे मम्मा, खाऊ दे.
अरे मम्मा काय? अरे मम्मा.
मला खाऊ दे. ए मम्मी, मॅगी आणायला नाही बोलत. मॅगी.
मॅगी परवा खाल्ली होती ना, सारखी सारखी नाही खायची.
अरे एकदाच खाल्ले.
माझी बी दाढ दुखते यार, काय करायचं, सारखं चुकरू वाटते दाढला.
कसली दाढ दुखत होती शिवांची. ती दोघं गेली घरी, दमली.
आम्हाला मॅगी खायची.
हम्म.
आणतो की.
आता दुकान उघडे नसते.
20 रुपयाची आणतो की.
अरे पण आता किती जण आहे तुम्ही? मग 20 रुपयाची पुरणार आहे का?
20 रुपयाची, 50 रुपयाची आणली तर एवढी एवढी माया येते ती.
नको बाळा, तसलं मैद्याचं अन्न नाही खायचं.
ऐक, तुला सांग का, ती मॅगी का नाही हे पण होत नाही, विरघळत पण नाही.
सारखं सारखं तसलं नसतं खायचं. मग
विरघळती. आम्ही तर चावून चावून खातो.
तशीच पोटात, तरी बी ती तशीच असते बाळा.
नाही आणते, विरघळत.
घरी निघाले मी का ग?
मग काहीतरी स्पेशल कर जेवायला.
ताण लागले.
चला तुम्ही पण. तेवढ्या कपड्याचा टपने जाताना
हो.
मग काहीतरी स्पेशल करके खायला.
बाळा.
हं?
स्पेशल करके काहीतरी खाय.
भरलेला नाही की.
सांग काय करतो.
मोटर भैया, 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 बाबू, ए भैया,
गेली घरी.
तिथे मोटर बंद कर जाताना.
बरं जाऊया आपण पण. कपडे पण सुकाय पाहिजेत. जाळ्या चांगल्या आल्या त्या ना हो? मस्त आल्या त्या.
अगं त्याच्यापेक्षा तिथं जाळं चांगलं आलं होतं.
कुठं JCBनं पूर्ण एकदम.
JCBनं पाक वाटव केलं.
पण ह्याला शेंगा कशा काय आल्या नाहीत? एवढी जाळी मोठी आहे पण.
काय माहिती. हे पण मस्त आले. ह्याला आता फुलं यायला लागले ते.
तर स्पेशल काय बनवतो तूच?
बनवायचं.
काय बनव, काय बनवणार?
बनव.
काय मोठं डिस्कशन चाललंय या शिवांचं. <laughs> गंभीर विषयावर.